हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथल्या लोकनियुक्त सरपंच सुप्रिया भरत पाटील यांनी उबाठा सेनेतून मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला. गावाच्या प्रलंबित सुधारित पाणी पुरवठा योजनेसह अन्य विकास कामं गतीनं पूर्ण व्हावीत यासाठी भाजपमध्ये प्रवेश केल्याचं सरपंच पाटील यांनी सांगितलं. रेंदाळ गावासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या प्रलंबित सुधारित पाणी पुरवठा योजनेसह अनेक विकास कामांच्या पूर्णत्वासाठी आपण उबाठा सेनेतून भाजपमध्ये प्रवेश करत असल्याचं रेंदाळच्या लोकनियुक्त सरपंच सुप्रिया पाटील यांनी सांगितलं. मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik, माजी आमदार सुरेश हाळवणकर, प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने, ज्येष्ठ नेते महावीर गाठ यांच्या मार्गदर्शनाखाली आपण यापुढे कार्यरत राहू असंही सरपंच सुप्रिया पाटील म्हणाल्या. त्यांनी 2 दिवसांपूर्वी इचलकरंजी इथं भाजपाच्या मेळाव्यात पक्षप्रवेश केला. त्यानंतर सरपंच पाटील यांनी पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली. गावच्या विविध विकास कामांसाठी लागणारा कोट्यावधी रुपयांचा निधी फक्त महायुतीचे जिल्ह्यातील नेते मंडळीच आणू शकतात, त्यामुळे भाजपात प्रवेश केल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान सरपंच पाटील यांच्या पक्षप्रवेशासाठी पैलवान अमृत भोसले, उमेश तांबे, नितीन पाटील, शीतल पोद्दार, स्वराज पाटील यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावल्याचं पाटील यांनी सांगितलं.